Preview.
नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली, त्या राज्याच्या राज्यमंत्री आहेत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सुद्धा आहेत. आज त्यांनी जनता दरबाराचं आयोजन केलेलं आहे आणि परभणी जिल्ह्यातील विविध नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी हा जनता दरबार त्यांनी भरवलेला आहे. आपल्यासोबत काही कला शिक्षक, कार्यानुभव शिक्षक आहेत, त्यांचेही प्रश्न या ठिकाणी आहेत. त्यांनी सुद्धा अंशकालीन शिक्षक यांचेही प्रश्न आहेत, त्यांनी सुद्धा या पालकमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. जरा
कला क्रीडा कार्यानुभव शिक्षक संघ परभणी यांच्या वतीने आम्ही अंशकालीन निदेशक सर्व बोलतो की की आम्ही दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आम्ही जिल्हा परिषदच्या शाळेवर रुजू झालेले आहोत. तरी पण अद्याप शासनाने आम्हाला कुठल्याही प्रकारचं मानधन दिलेलं नाही किंवा पगार दिलेला नाही. ह्याच्या ह्या हलगर्जीपणामुळे आमचं कुटुंब सगळं आता उघड्यावर पडलेलं आहे. लेकरं बाळं आमचे उपाशी मरत आहेत. कुठल्याही प्रकारचं आम्हाला उत्पन्नाचं साधन नाही. आम्ही दररोज शाळेत जातो, तरी मायबाप सरकारांनी आमचं लवकरात लवकर मानधन मिळवून द्यावे ही माझी विनंती आहे आम्हा सर्वांच्या वतीने.
ताई बोल.
शाळेवर अंशकालीन निदेशक म्हणून कार्यरत आहोत आणि त्याच्या क- कोविडमध्ये आमची नियुक्ती दोन तीन वर्षासाठी थोडीशी थांबली होती. आता परत आम्ही दोन हजार बा चोवीस पासून शाळेवर आहेत आणि आम्हाला शासनाने अ, नियुक्तीचा आदेश देऊन सुद्धा अ, प- मानधनाचं देऊन सुद्धा टाळाटाळ करत आहे शासन. कोर्टाने आदेश देऊन, नियुक्तीचे आदेश देऊन सुद्धा शासन टाळाटाळ करत आहे. अ- आम- ते मानधन आमचं म्हणजे काय तर त्याच्या
हा
कला क्रीडा कार्यानुभव शिक्षक दोन हजार बारापासून काम करत आहेत आणि कुठल्याही मानधनाची अपेक्षा न करता काम करत होते आणि आहेत आणि राहणार आहेत. पण दोन हजार एकोणीसच्या नंतर ऑर्डर दिल्या नव्हत्या आणि ज्यावेळेस समजा आताच शासनाने काय काढले नवीन की लाडका भाऊ, लाडक्या भावाला दहा हजार पेमेंट आणि जे अगोदरपासून शिक्षक काम करतायत त्यांना कुठलंच मानधन नाही. म्हणजे त्यांनी फ्रीमध्ये करा, अगोदर केलंय आता पण करत राहा, आणि लाडक्या भावाला दहा हजार आणि जे अगोदरपासून आहे त्यांना काहीच पेमेंट नाही. तर मग अशा शासनाचं करायचं काय?
हम्म काय काय मागणी आहे आपली?
हा करायचं काय हे? आता आता आमची एवढीच मागणी आहे की जे की असे लाडका भाऊ लाडकी बहीण हे जे करायले तुम्ही, तर लाडका भाऊ आजच घेतलाय आणि आज त्याला दहा हजार रुपये पेमेंट, आणि जे दोन हजार बारापासून काम करत आहेत कुठल्याही मानधनाची अपेक्षा न करता त्यांचा विचार करायला पाहिजे.
हा
आमचं हेच म्हणणं आहे की कोर्टानं आदेश कोर्टाने आदेश देऊनही शासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही आणि त्याच्यात पुन्हा आमच्यातले आमच्यात भांडणं लावत आहे, आमच्यातले आमच्यात ग्रुप पाडत आहे.
कोर्टाने आदेश देऊन सुद्धा शासन मान्य करत नाहीये.
असे शासनाचे धोरणं चालू आहेत. त्याच्यामुळं सगळ्यांचं काहीतरी एक डिसिजन व्हायला पाहिजे आणि सगळ्यांना तात्काळ रुजू करून जे नाही आहेत आहे आहेत त्यांना सगळ्यांना पेमेंट द्यावे आणि सगळ्यांचे मागण्या मान्य कराव्या.
कला क्रीडा करण.
पासून आम्ही परभणी जिल्ह्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये कला, क्रीडा आणि कार्यानुभव या विषयामध्ये प्रत्येक जिल्हा परिषदच्या शाळेवर ज्या ठिकाणी शंभर पटसंख्या आहे माध्यमिकची, अशा ठिकाणी आम्हाला दोन हजार बारा तेरामध्ये नियुक्त्या दिलेल्या होत्या आणि त्या पिरियडला आम्हाला तीन हजार काहीतरी तीन हजार मानधन दिलेलं होतं दोन वर्ष. त्याच्यानंतर परत दोन हजार एकोणीसमध्ये कमी करण्यात आलं आणि त्याच्यानंतर परत आत्ता तेवीस चोवीस या वर्ष शैक्षणिक वर्षामध्ये आम्हाला जॉईन करण्यात आलं. कोर्टानं आदेश दिले होते जॉईन करा, त्या आदेशान्वये आम्हाला शाळेवर जॉईन करून घेण्यात आलं. परंतु एप्रिलपासून आम्हाला कोणत्याही प्रकारचं मानधन या ठिकाणी देण्यात आलेलं नाही. सात हजार मानधन त्यांच्या परिपत्रकामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे, परंतु सात हजारामध्ये आज कुठल्या गव्हर्नमेंटच्या एखाद्या शिपायाचं जरी पाहिलं आपण तर मानधन एकदम अपुरं आहे. आपण त्या ठिकाणी जाणं येणं म्हणजे कुठलीच गोष्ट सात हजारामध्ये होत नाही, तरी पण ते सात हजार पण आता आतापर्यंत आपल्याला मिळालेले नाहीत. आणि आमची या सर्वांच्याच वतीनं अशी एक मागणी आहे की आम्हाला परवडेल असं मानधन किंवा जे शिक्षकांना मानधन, आम्ही पण शिक्षकच आहेत, म्हणजे आम्ही पण तेच कार्य करतो विद्यार्थी घडवण्याचं, आणि शिक्षकांच्याच बरोबरीनं आम्हाला मानधन देण्याचं आमची या ठिकाणी सर्वांच्या वतीनं मागणी आहे.
धन्यवाद.
दोन हजार चोवीस हा.
शासनाने काय करायला पाहिजे माहिती का? संख्येची अट सहा ते आठ जी आहे ती स्थिर करायला पाहिजे. शंभर पट संख्या कुठंच नाही, कारण हा English medium C B S E pattern झाल्यामुळं जे खेड्यापाड्याचे लोक पण आहेत ते इंग्लिश मिडियममध्ये टाकत आहेत. आणि शासनाने जर हे संख्येची अट ठेवली तर अ, प्रत्येक ठिकाणची पटसंख्या ही कमी झालेली आहे आणि असं जर राहिलं तर मग पुढं गंभीर होईल प्रश्न. आणि मेन म्हणजे अ, एक आता सहा ते आठ महिन्यापासून तर मानधन कुणालाच दिलेलं नाही आणि ज्यांना दिलेले त्यांना पण अ, म्हणजे जे बी ओ साहेब आहेत त्यांच्यानी अ, म्हणजे ते कमीच दिलेले आहे, जे द्यायला पाहिजे ते दिलेले नाही. म्हणजे रिअलमध्ये सत्तर हजार आलं तर त्याच्यातलं अर्ध पण दिलेले नाही. असं नाही करायला पाहिजे अन्याय म्हणजे शिक्षकांवरती. आम्ही पण शिक्षक आहोत, आम्हाला पण घरदार आहे, हे कधी विच- विचार करायला पाहिजे शासनाने. आणि दोन हजार बारापासून जे शिक्षक आहेत तळमळीने शिकवत आहेत, तर यांच्यावर एवढे नियम कशामुळे? आम्ही काय त्यांचे दुश्मन नाही आहेत. हा, एवढंच. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.